बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून येवला शहरामध्ये बोर्ड बॅनरवर खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवत शरद पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यात मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट येवला शहर यांच्या वतीनं पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त येवल्यातील मायबोली निवासी विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. याप्रसंगी या मूकबधीर विद्यार्थ्यांनी साईन लँग्वेजमध्ये शरद पवारांना शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावरती अध्यक्ष म्हणून उषाताई शिंदे, डॉक्टर संकेत शिंदे, अर्जुन कोकाटे, योगेश सोनवणे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज या ठिकाणी आदरणीय देशाचे नेते पवारसाहेब यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज येवला शहरातील कर्णबधीर विद्यार्थ्यांसमवेत आज आम्ही समता प्रतिष्ठानच्या शाळेमध्ये साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. खरं तर आज साहेबांचा दीर्घ आयुष्यासाठी हा वाढदिवस या ठिकाणी साजरा कर करत असताना बोर्डवर किंवा इतर कोणत्याही गोष्टीवर खर्च न करता आज या विद्यार्थ्यांना आम्ही शाळेच्या त्यांचं जे साहित्य आहे त्यांच्या किटचं वाटप या ठिकाणी आम्ही करण्याचा निर्णय घेतला. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतला. शहरातील पदाधिकारी असतील, योगेश भाऊ असतील, सोपे आणि वाढदिवस करण्याचा निर्णय घेतला आणि या सर्वांच्या शुभेच्छा या साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी लाभल्या पाहिजे अशी मनोकामना केली आणि त्यांना आपल्यातर्फे आपलं सर्व येवलेकरांच्या वतीने, आमच्या सर्व येवले शहराच्या वतीने, पक्षाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic, root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.